राज्यातील तरुणाईच्या व्यक्तिगत विकास आणि खेळाडू वृत्तीला आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नमो चषक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. विधानसभा, लोकसभा, विभागीय व राज्यस्तरीय स्तरावर या स्पर्धा घेतल्या जाणार असून या स्पर्धांमध्ये कुस्ती, फुटबॉल, खो खो, धावणे, रस्सीखेच, क्रिकेट, व्हॉलीबॉल यांसह कॅरम, बुद्धिबळ, डान्स, एकांकिका, चित्रकला, रांगोळी यांसारख्या अनेक खेळांचा सहभाग करण्यात आलाय. या संदर्भात राज्य नमो चषकाचे अध्यक्ष प्रतापराव दिघावकर यांनी धुळ्यामध्ये पत्रकार परिषद घेत या नमो चषकाला राज्यभरातून खेळाडूंचा उदंड प्रतिसाद लाभत असल्याचं सांगितलं. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातून सर्वाधिक युवकांनी या स्पर्धांसाठी नोंदणी केली असल्याचं देखील यावेळी दिघावकर यांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
महाराष्ट्रामध्ये जवळपास तीन ते चार कोटी युवक आहेत. आज युवकांना मैदानी खेळामध्ये तसंच त्यांच्या व्यक्तिगत विकासाच्या गुणांचा वाव देण्यासाठी महाराष्ट्र भाजप पक्षातर्फे महाराष्ट्र नमो चषकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये चार प्रकारच्या गोष्टीचा अंतर्भाव केलेला आहे. एक सांघिक खेळ, याच्यामध्ये क्रिकेट, कबड्डी, फुटबॉल, व्हॉलीबॉल. नंतर वैयक्तिक प्रकारचे खेळ आहेत, बॅडमिंटन, कॅरम, नंतर बैठे गेम आहेत. नंतर व्यक्तिमत्व विकासासाठी वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा यांचा सुद्धा याच्यामध्ये सहभाग केलेला आहे. आणि मॅरेथॉन, वॉकॉथॉन, सायकलिंग याच्यासाठी सुद्धा आम्ही हे केलेलं आहे. तसेच कुस्ती या गटामध्ये महिला व पुरुष यांच्यासाठी सुद्धा आम्ही कुस्तीच्या स्पर्धा भरवतो. जवळपास चोवीस वेगवेगळ्या खेळांचा, सांस्कृतिक कार्यक्रमाचा आम्ही याच्यामध्ये सहभाग केलेला आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किमान पन्नास हजार व्यक्तींनी, मग ते वॉकिंग असेल, जॉगिंग असेल, सायकलिंग असेल, क्रिकेट असेल, कबड्डी असेल, त्याच्यामध्ये भाग घ्यावा अशी आमची इच्छा आहे. आणि याचा मुख्य उद्देश की आज भारत देश हा तरुणांचा देश आहे आणि भारतातला तरुण ही या देशाची मोठी ताकद आहे. भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचा एकच ध्यास आहे की इथली युवा शक्ती याचं एक संवर्धन आणि विकास झाला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही महाराष्ट्र नमो चषकाचं आयोजन केलेलं आहे.
किती रजिस्ट्रेशन झाले आहेत आतापर्यंत? नोंदी किती झाल्या?
धुळे जिल्ह्यामध्ये तालुकावाईज जर सांगितलं तर शिरपूरला दोन लाख तीन हजार सातशे त्रेपन्न, धुळे ग्रामीण तालुक्यामध्ये बावीस हजार आणि धुळे शहरामध्ये सात हजार चारशे बावन्न असे झालेले आहेत. आणि आता ऑनलाईन आणि ऑफलाईन नोंदणी चालू आहे.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे जिल्ह्यातील व शिंदखेडा तालुक्यातील परसामड गावातील नागरिकांना बेकायदेशीर कापूस जिनिंग व प्रेसिंग कंपनीचा नाहक प्रकारे त्रास सहन करावा लागत आहे. सदर ही कापूस जिनिंग रहिवास कॉलनीपासून दहा मीटर अंतरावर असल्यानं येथील कंपनीच्या उपकरणामुळे परिसरातील घरांच्या भिंतींना अक्षरशः मोठमोठे तडे जाऊन ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शिंदखेडा तालुक्यातील मोजे परसामळ गावातील रेल्वे स्टेशन कॉलनी परिसरात रहिवाशांची दिशाभूल करून Vardhman Kotex ginning and pressing company सुरू आहे. सदर ही कंपनी कॉलनी परिसरातून दहा मीटर अंतरावर असल्यानं येथील नागरिकांना नाहक प्रकारचा त्रास सहन करावा लागत आहे. या कापूस कंपनीमुळे हार्ट फेल्युअर, फुफ्फुसाचा संसर्ग, गुदमरल्यासारखं वाटणं, श्वास घेण्यास अडथळा निर्माण होणे व डोकेदुखीसारख्या गंभीर समस्या उद्भवू लागल्या आहेत.
कंपनीच्या मोठमोठ्या उपकरणाच्या ध्वनी कंपनामुळे येथील असणाऱ्या घरांना मोठ्या प्रमाणात तडे पडले आहे. यातून या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. या कापूस जिनिंगमुळे आबालवृद्धांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. सदर ही कंपनी औद्योगिक क्षेत्रात असायला हवी होती, मात्र Vardhman Cotex ginning and pressing कंपनीच्या मालकांनी कॉलनी परिसराच्या अगदी दहा मीटरच्या अंतरावर या कंपनीची उभारणी केली आहे. सदर ही कंपनी सुरू करत असताना येथील नागरिकांना विश्वासात घेतले गेले नाही, तसेच कुठलेही सर्वेक्षण या ठिकाणी झाले नाही. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून कुठल्याही परवानगी यांच्याकडे नाही. सदर हे कंपनी चालक नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळत असून यांना राजकीय पाठबळ असल्याचा गंभीर आरोपही येथील नागरिकांनी व्यक्त केला आहे. परमसाड येथील रहिवासी प्रवीण मंगासे यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामार्फत माहिती अधिकारामार्फत माहिती मागितली असता सदर या कंपनीनं माहिती न देण्याबाबत कळवले असल्याचं अजब उत्तर पत्रान्वये दिलं गेलं आहे. त्यामुळे या कंपनीनं कुठल्याही शासन परवानगी घेतल्या नसून ही बेकायदेशीर सुरू असल्याचा गंभीर आरोप प्रवीण मंगासे यांनी केला आहे.
प्रवीण चुडावण मंगासे, शिंदखेडा तालुक्यातील परसामळ ग्रामपंचायत कु- कुमरेज ग्रुप ग्रामपंचायत इथं रहिवासी असून आम्ही सदर कॉलनी आमची ही तीस पस्तीस वर्षे जुनी आहे आणि सदरील वर्धमान जिनिंग क्वाटिक प्रेसिंग हॉलचा मालक जो आहे याने बेकायदेशीररित्या दिशाभूल करून लोकांच्या इथं जिनिंग बांधलेली आहे आणि त्यामुळे आमच्या कॉलनी परिसराला खूप मोठी हानी होत आहे. त्याच्यामुळे आमच्या कॉलनी परिसरातील लोकांच्या नागरिकांच्या जीवाचा द- धोका निर्माण झालेला आहे. तरी त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊन लहान मुलांना तब्येती खराब होत असतात, तरी आमच्या घरांना मोठमोठे तडे जात आहेत आणि त्यामुळे आम्ही वारंवार त्याच्याकडे मागणी केल्यानंतर सुद्धा त्याने बेकायदेशीररित्या लोकांच्या आमच्यावरती अ, पुढारी लोकांचा सपोर्ट असल्यामुळे तुम्ही आमचं काहीच करू शकत नाही अशा त्यांनी आमच्यावरती प्रेशराईज करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही त्याला वारंवार सांगितलं की तुझ्या जिनिंगमुळे आम्हाला प्रॉब्लेम येत आहे, त्याच्यामुळे आमच्या मुलांच्या तब्येती खराब होत आहेत. सदर जिनिंग मालकाच्या विरुद्ध आम्ही तक्रारी अर्ज दाखल केलेले आहे कलेक्टर ऑफिसला आणि प्रदूषण विभागाला आम्ही त्यांना कळवण्यात आले होते, पण तरी प्रदूषण विभागाकडून आम्ही त्याच्या माहिती मागवल्या असता त्यांनी प्रदूषण विभागाला कळवण्यात त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलेलं आहे की सदर कंपनी मालकाने तुम्हाला माहिती देण्यास अ, मना केलेलं आहे. सदर मालकाने त्यांच्यावरती प्रेशराईज आणि पैशांची आमिष दाखवून त्यांना खरेदीचा प्रयत्न करता येतो. लोकांमार्फत आम्ही प्रशासनाला मागणी करतोय की या कॉलनी आपल्या जिनिंगला कायमस्वरूपी तात्काळ बंद करण्यात यावे आणि सील बंद करण्यात यावे. मी उपोषणाला बसण्याच्या सर्व कॉलनी परिसर अ, कलेक्टर ऑफिसला आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना आम्ही अ, निवेदन देण्यात आलेलं आहे. आमच्या मागणीचे प्रशासनाने जर दखल न घेतल्यास आम्ही सर्व कॉलनी परिसरातील रहिवासी तात्काळ जिनिंग बंद करण्यात येईल आणि त्यास सर्वस्व जबाबदार हे प्रशासन ठरेल.
मी परसामळ येथील रहिवासी देखील आमच्या या कॉलनीमध्ये या जिनिंगमुळे एवढा प्रॉब्लेम वाढला आहे की आमच्या घराला तडे साचत आहेत. अक्षरशः भूकंपासारखे तडे, अक्षरशः भूकंपासारखे असं घर हलतं, त्यामुळे त्या तळे त्याला देखील तडेसुद्धा झाले आहेत. तर अशा या जिनिंगमुळे म्हाताऱ्या माणसांना खूप त्रास होत आहे आणि लहान बाळांना सुद्धा श्वास घेण्यात एवढा त्रास होतोय की त्यांना अक्षरशः सर्दी खोकला नेहमी सततपणे राहत आहे. हां, तरी आमची ही मागणी आहे की ही जीन बंद लवकरात लवकर बंद करण्यात यावी. याच्यात मोठा लहान बाळांना व म्हाताऱ्या माणसांना खूप त्रास होत आहे याच्यापासून.
मला इकडे येऊन पंचवीस तीस वर्ष झालेले आहे. त्यांनी बेकायदेशीर जीन टाकून ठेवलेली आहे. आम्हाला त्याचा फार त्रास होतो. आम्ही हे शून्यातून हे घर निर्माण केलेलं आहे. आमच्या घरामध्ये फार व्हायब्रेशन होतो. त्याशिवाय मला बीपीचा त्रास आहे आणि त्याच्यामुळे दमाचा पण त्रास लागलेला आहे.
गेले कित्येक वर्ष झाले या जिनिंगला?
सात आठ वर्ष झाले. आम त्याचा फार त्रासच आहे त्या घरांना. बघ, त्यांच्याकडे पुष्कळ वेळा गेलो सांगायला, पण त्यांनी आमची एकही काही बाब सुनली नाही. आणि या ध्वनी प्रदूषणामुळे आमच्या घरामध्ये लहान बाळांना किंवा कॉलनीमध्ये लहान मुलांना सर्वांना त्रास होतो. सदर ही जिन बंद करण्यात यावी कायमस्वरूपी, ही आमची मागणी आहे.
सदर प्रशासनानं याबाबत त्वरित दखल न घेतल्यास येत्या काही दिवसात उपोषण करून कंपनीला टाळे ठोकू असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. शहराच्या इतर जलस्रोतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणीसाठा असताना देखील केवळ मनपाच्या उदासीनतेमुळे नकाने तलाव हा कोरडा पडला असल्याची टीका माजी आमदार अनिल गोटे यांनी मनपासह सत्ताधाऱ्यांवर केली आहे. गोटेंनी एक्सप्रेस कॅनॉलसह नकाने तलावाची पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांसह पाहणी केली आहे. पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांना योग्य ती माहिती देत एक्सप्रेस कॅनॉलच्या माध्यमातून नकाने तलाव भरण्याच्या सूचना पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांना गोटे यांनी दिल्या आहेत. शहराला पाणीपुरवठा करणारा नकाने तलाव सव्वीस वर्षांनी कोरडा पडल्यानं धुळेकरांच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आजही शहरातील नागरिकांना आठ ते दहा दिवसांनी पाणीपुरवठा होत असल्यानं आमदार गोटे यांनी धुळेकरांच्या पाण्याच्या प्रश्नावर एक्सप्रेस कॅनॉलसह नकाने तलावाची पाहणी करत नकाने तलाव भरण्यासाठी अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत. पाटबंधारे विभागाकडून मनपानं पाण्याची मागणीच केली नसल्याची बाब या निमित्तानं समोर आली आहे. त्यामुळे मनपाच्या कार्यक्षमतेवर माजी आमदार गोटे यांनी कडाडून टीका केली आहे.
महापालिका मी सांगेन तुम्हाला, चोवीस वर्षानंतर पुन्हा कोरडा पडणार काय?
चोवीस वर्षानंतर का पडला? त्यांची उदासीनता. पावसाचं पाणी वाहणारं हे आपल्याला नकाळी तलावात भरून घ्यायचं, हे मूळ कल्पनाच ती होती एक्सप्रेस कॅनलची. काय आता त्याने काय केलं नाही, कसं केलं ते मी तुम्हाला नंतर सांगतो. काय त्यातलं बारकाई मला जास्त माहिती.
महापालिकेचं म्हणणं.
आपण आपण थांबू महापालिकेचं म्हणणं पूर्ण होईपर्यंत. काय तर माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला की तीन दिवसात नाही, आज सात दिवसाआड पाणी आहेत, ते सुद्धा पुढे देणं अशक्य.
याप्रसंगी माजी आमदार अनिल गोटे, सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता नागेश्वर हट्टे यांच्यासह अधिकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
अयोध्येतून आलेल्या अक्षता कलशाचं धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगर गावात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान, माता शबरी यांची वेशभूषा साकारलेल्या तरुण तरुणींनी गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. अक्षता कलश श्रीरामाच्या भव्य प्रतिमेसह गावातून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी अबाल वृद्धांसह नागरिकांनी मिरवणुकीत सहभाग घेत प्रभू श्रीरामचंद्रांच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून काढला होता. ढोल ताशांच्या गजरात भव्य अशी मिरवणूक बाळापूर उपनगरातून काढण्यात आली. अक्षता कलशाचं विधिवत पूजन आणि प्रभू श्रीरामांची महाआरती करत मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी रथामध्ये अक्षता कलशासह प्रभू श्रीरामाची भव्य प्रतिमा लावण्यात आली होती. यातच प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान, माता शबरी यांच्या वेशभूषा केलेल्या मुलांना रथावर बसवत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ढोल ताशा आणि डीजेच्या तालावर भाविकांनी ठेकाही धरला. विशेष म्हणजे सर्व महिला पिवळ्या रंगाच्या साडी परिधान करून यात सहभागी झाल्या होत्या. या महिलांनी घरोघरी जाऊन बावीस जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या प्रभू श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं आमंत्रण आणि उत्सव गावात कसा साजरा करावा याची माहिती सर्वांना दिली. मुखी जय श्रीरामचा जयघोष आणि उंचवण्यात येणारे भगवे झेंडे, श्रीराम भक्तांनी परिधान केलेल्या भगव्या टोप्या यामुळे मिरवणुकीची शोभा आणखीनच वाढली होती. कलशधारी चिमुकल्या कुमारिका, सुवासिनी यांच्या लक्षणीय सहभागाने उत्साह संचारला होता. यावेळी नागरिकांनी घरासमोर सडा रांगोळी काढून अक्षता कलश रथाचं पूजनही केलं. गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिकांसह प्रमुख मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दीपक वाघ, Maza Maharashtra News, धुळे.
अनुसूचित जातीतील मेहतर वाल्मिकी या जातीसाठी आरक्षित असलेली पदे खुल्या संवर्गातून भरण्याच्या प्रक्रियेला विरोध करीत आज अखिल भारतीय वाल्मिकी महासभातर्फे मोर्चा काढून जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. तसेच शहरातील क्युमाइन क्लब परिसरात ठिय्या आंदोलन करण्यात आलं आहे. अनुसूचित जातीतील मेहतर वाल्मिकी या जातीसाठी आरक्षण असल्याबाबत शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचे सुस्पष्ट निर्देश असतानाही धुळे वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय येथील गट ड श्रेणीतील विविध पदांकरिता काही पदे खुल्या संवर्गातून भरण्याची तयारी झाली आहे. या प्रक्रियेवर आक्षेप घेत अखिल भारतीय वाल्मिकी महासभेनं जिल्हा प्रशासनात निवेदन दिलं आहे. संबंधित पदांबाबत तातडीनं सुधारित शुद्धीपत्रक निर्गमित करावे, अन्यथा उच्च न्यायालयांमध्ये दावा दाखल करण्यात येईल, असा इशारा यावेळी पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाला निवेदनातून दिला आहे.
नागेश मोहन कंडारे. आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही निषेध मोर्चा आणलेला आहे. त्याचं कारण आहे श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय धुळे या ठिकाणी वर्ग चार संवर्गातील विविध पदांची जाहिरात निघालेली आहे. त्या जाहिरातीमध्ये सफाई कामगाराची जी पदे आहे त्याला रोस्टर लागू नये म्हणून खुल्या संवर्गात दर्शवण्यात आलेली आहे. परंतु एकोणीसशे अठ्ठावन्न पासून आजपर्यंत सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासनाचे वेळोवेळी जे जी आर निघालेले आहे त्या जी आरमध्ये सफाईगार संवर्गाची जी पदे आहे ते अनुसूचित जातीकरिता आणि त्यात विशेषतः मेहतर वाल्मिकी समाजाकरिता प्राधान्याने भरावीत असे निर्देश आहे. परंतु या ठिकाणी आमचं जे हक्काचं आरक्षण आहे त्याला डावलण्याचं काम हे अधिष्ठाता या ठिकाणी करत आहे आणि यामुळे आमच्या समस्त मेहतर वाल्मिकी समाजातर्फे आणि आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष संतोष भैया बारसे यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही या ठिकाणी पूर्ण समाजाचा मोर्चा या ठिकाणी आणलेला होता आणि हा आम्ही निवेदन या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे आणि त्यांना ही सगळी हकीकत सांगितलेली आहे आणि त्यांना जी आर सुद्धा दिलेली आहे की शासनाने शासनाच्या धोरणाची जी पायमल्ली सुरू आहे ती पायमल्ली थांबवावी या ठिकाणी आणि या अनुसूचित जातीकरिता जे आरक्षित जागा आहे त्या जागेचं जाहिरातीमध्ये सुधारणा करावी आणि पुनश्च जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करावी आणि या समाजाच्या जे उमेदवार आहे त्यांना फॉर्म भर जे फॉर्म भरताय त्यांना प्रथम प्राधान्याने या ठिकाणी संधी द्यावी अशा स्वरूपाचं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी आमचं निवेदन हे तात्काळ अधिष्ठाता या महोदयांना आम्ही पाठवणार आहोत आणि त्यांना फोनवर सुद्धा ते सांगणार आहेत अशा स्वरूपात सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही धुळे शहरातील सर्व आमचे मेहतर वाल्मिकी समाज आणि महाराष्ट्रातूनही काही आमचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहे. या सर्वांच्या वतीने आम्ही हा मोर्चा आयोजित केला होता. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शिंदखेडा तालुक्यात शेतकरी मित्र व भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश महामंत्री बिंदू शेठ शर्मा यांनी नुकताच शिंदखेडा येथे दौरा केला आहे. शिंदखेडा येथील शेतकऱ्यांच्या त्यांनी समस्याही जाणून घेतल्या आहेत. तसेच कृषी अधिकारी कार्यालयाला भेट दिली असता कृषी अधिकारी कार्यालयात न आढळून आल्यानं त्यांनी दूरध्वनीवर संवाद साधन या अधिकाऱ्यांच्या उडवाउडवीच्या उत्तरांना प्रत्युत्तर देत चांगलीच कान उघडणी केली आहे. शासन निर्देशानुसार कुठल्याही अधिकाऱ्यांना सोमवारी कार्यालयात हजेरी लावणे आवश्यक असते आणि त्यानंतर दौऱ्यावर निघायला हवे, परंतु शिंदखेडा तालुका कृषी अधिकारी कार्यालयात गैरहजर असल्यानं शर्मा यांनी तालुका कृषी अधिकारी शीतल कुमार प्रभाकर तंवर यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधला असता त्यांनी परस्पर दौऱ्यावर असल्याचं सांगितलं. याप्रसंगी शर्मा यांनी प्रत्युत्तर देऊन सांगितले की अधिकाऱ्यांच्या सर्वप्रथम कार्यालयात उपस्थिती राहून दैनंदिन डायरीत सह्या करून प्रवास सुरू करावा. शेतकरी आपल्या दारावर असताना आपण वाऱ्यावर फिरत आहे, असा प्रश्न बिंदू शेठ शर्मा यांनी उपस्थित केला आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण कार्यालयात लवकर हजर व्हा. काही वेळानंतर कृषी अधिकारी कार्यालयात हजर झाले. प्रसंगी शर्मा यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत त्या लवकरात लवकर सोडवण्याचं आवाहन केलं आहे.
लिहिता येईल म्हणजे वाक्य झालं का? आता साडे अकरा वाजून आता मी जिओ टॅगिंग करून फोटो काढला तुमच्या खुर्चीचे की साडे दहा वाजेपासून तर साडे अकरापर्यंत कृषी अधिकारी कार्यालयामध्ये हजर नव्हते. प्रत्यक्ष फोन लावला, संपर्क साधला तर त्यांनी अशी माहिती दिली की आता मी एक वाजेपर्यंत येईल म्हणे, एंट्री लावता येईल म्हणे. म्हणजे उत्तर झाले का तुमचे? तुम्ही हत्तीला आणा आणि तर हट्टीला आणा. माझं म्हणणं असं आहे, शासनाचे निर्देश आहेत की प्रत्येक सोमवारी कुठल्या अधिकाऱ्याने ऑफिस टाईममध्ये हजर राहणं, तिथे सही करणे आपली दैनंदिन डायरीमध्ये, नंतर तुमचा प्रवास चालू करा ना. आमचं म्हणणं काहीच नाही ना, पण तुम्ही ऑफिसला नाही येता, परस्पर म्हणाल मी हट्टीला आहे, तिथलं मला जिओ टॅगिंग करून फोटो पाठवा बरं, कोणत्या साईडवर व्हिजिट करून आले तुम्ही? माझं नाव बिंदू शेठ शर्मा, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश महामंत्री. किती लोकांनी विमा भरला आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये तुमच्या अंडर?
आपले पाच पाच हजार दोनशे शेतकरी आहे.
पाच हजार दोनशे मध्ये आपलं म्हणणं असं आहे की मला आता पंतप्रधान सन्मान निधीचे किती शेतकरी वंचित आहेत, नमो किसान पासून किती शेतकरी वंचित आहे, गारपीट अनुदान किती मंडळ तुमचे दुष्काळी जाहीर झाले, किती मंडळ बसले, किती मंडळ नाही बसले, विमा किती लोकांना मिळाला नाही मिळाला, कोणत्या मुद्द्यावर रिजेक्ट केले, याच्यात माझा पूर्ण अभ्यास आहे. त्याच्यावर मी जिल्हाभर राज्यभर प्रवास करतो. गोयल साहेबांकडे काल गेलो, गोयल साहेब म्हणतात अडुसष्ट कोटी रुपये आलेले आहेत आमच्या जिल्ह्याला, कलेक्टर साहेब म्हणतात. मग त्याप्रमाणे मी क्रॉस चेकिंग करायला पाहिजे ना, शेतकऱ्याला खालीपर्यंत लाभ मिळतो का नाही मिळतो. नाही, शासनाची घोषणा काय आहे, शासन आपल्या दारी आणि कृषी अधिकारी वाऱ्यावरती आणि शासन आपल्या दारी.
मागणी आम्ही ते एक कर्मचारी द्या.
तुम्हाला कर्मचारी पण देऊ ना, तुम्हाला कर्मचारी पण देऊ. इथं योगायोगाने आमदार आमच्या पक्षाचे आहेत, पालकमंत्री आमच्या पक्षाचे, सरकार आमच्या विचाराचे, केंद्रात राज्यात तुम्हाला आम्ही अधिकारी पण देऊ ना. आम्ही असं म्हणतच नाही तुम्हाला अधिकारी देणार नाही. तुम्हाला पण आम्ही मदत करायला तयार, आमच्या सत्तेमध्ये असल्यामुळे तुम्हाला मदत करणं आमचं कर्तव्य आहे ना. पण शेतकऱ्यांना तुम्ही वेळ देणं ही तुमची जबाबदारी आहे. कुठल्याही योजनेपासून शेतकरी वंचित राहायला नको. ते विम्याचे कोण अधिकारी त्यांना इथं बोलवा आणि त्यांना इथं पाठवा, काय अडचण आहे. परत माझं नाव लिहून घ्या वाटल्यास, बिंदू शेठ शर्मा, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश महामंत्री. मी राहायला महाराष्ट्रभर प्रवास करतो, विश्व माझे घर. नाही राहायला कुठे म्हणजे आता आपल्याला काय चोरी करायची आहे? माझा प्रवास असो, माझ्याकडे राज्याची जबाबदारी आहे. नाही काम करू देणार नाही. टी व्ही आहे ना, त्यांना तुम्हाला अधिकारी आहेत ना, त्याच्यावर अंकुश तुमचा आहे तालुक्या अधिकारी म्हणून.
आता हे बा, दीक्षित या पद्धतीने टाकलंय बघा.
टाका ना, मला टाका ना, त्याची एक प्रिंट काढा.
हे बा, हे बा, हे बा,
ते बारीक दिसत एक प्रिंट काढा, तुमच्या लॅपटॉपवर प्रिंट काढा,
हे बा, हे असं आहे, अशी माहिती टाकतो. काय सांगू स्टेटस?
काढा ना प्रिंट काढा. मी त्याच्याशी सविस्तर बोलतो ना, तुम्ही प्रिंट काढा ना, दिसत नाही मला बारीक.
हां, काय
तुमच्या प्रिंटरला प्रिंट काढा, तुमच्यासमोर दीक्षितला बोलतो ना मी.
आता हे बा, हे कंप्लेंट त्याला ऑनलाईन दिली आपण. हे लोकांची कंप्लेंट होत्या, त्याच्यावर काहीच कारवाई. तो म्हणे जे हे बा.
ऐका, आता मी कलेक्टरकडे जाऊन आलो इथनं, मला प्रिंट काढून द्या, त्याची अंमलबजावणी लगेच करायला लावतो ना.
हम्म. आणि कसं आहे दाखव, लोकांचा गैरसमज आहे. एक एक रोजी त्याची रिसिप्ट पण घेतलेली आहे, मेल टाकलेला आहे.
प्रतिनिधी भूषण पवार, Maza Maharashtra News, शिंदखेडा. कापणी येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी हरीश पाटील यांची गटनेते भगवान विनायक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी सर्व सदस्यांच्या एकमतानं बिनविरोध निवड पार पडली आहे. यापूर्वी असलेले उपसरपंच प्रवीण पाटील यांनी स्वखुशीनं राजीनामा दिल्यानंतर हरीश पाटील यांना बिनविरोध उपसरपंचपदी संधी देण्यात आली आहे. कापडणे ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच सोनीबाई भिल यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून प्रभारी ग्रामविस्तार अधिकारी एन आर पाटील, ग्रामविकास अधिकारी मेघा भामरे यांनी कामकाज पाहिलं आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य हिम्मत चौधरी, वंदना पाटील, वैशाली माळी, उज्ज्वला माळी, अमोल बोरसे, प्रवीण पाटील, महेश पाटील, आशाबाई पाटील, श्रद्धा पाटील, अक्काबाई भील, जितू भील, अलकाबाई भामरे, वैशाली पाटील, निलेश जैन, महेश माळी आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच हरीश पाटील यांचा पुष्पहार माळ गळ्यात घालत पेढे भरवत अभिनंदन करण्यात आलं आहे. यावेळी हरीश पाटील यांची डीजेच्या तालावर वाजत गाजत मिरवणूकही काढण्यात आली आहे.
यावेळी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष नवल पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य भैया बोरसे, राजा पाटील, भैया विनायक माळी, रमेश विठोबा माळी, माजी उपसरपंच बंडू कौतिक पाटील, शेतकरी संघटनेचे आत्माराम पाटील आदी यावेळी उपस्थित होते. तर उपसरपंचपदी निवड झालेल्या हरीश पाटील यांचे आमदार कुणाल पाटील, गटनेते भगवान पाटील, जिल्हा परिषद सदस्य किरण पाटील, नाशिक शहरातील ज्येष्ठ नेते बाळासाहेब विनायक पाटील यांनी देखील अभिवादन केलं आहे. उपसरपंचपदी बिनविरोध हरीश पाटील हे निवडून आल्यानंतर त्यांनी गावातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व महात्मा ज्योतिराव फुले स्मारक, वीर एकलव्य स्मारक आदी महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आहे.
आज कापडणे ग्रामपंचायतची उपसरपंचाची निवडणूक होती. ती निवडणूक पूर्ण बिनविरोध झालेली आहे. तरी सर्व सरपंच, माजी दोघे उपसरपंच आणि स्वर्गवासी अंकिताताई पाटील हो आणि सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व अ, सदस्य सदस्य महिला सदस्य आणि ग्रामस्थ सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.